अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी एका खाजगी कंपनीनी जनरेटरवरती केला आणि तिथं अपघात घडला, परंतु महावितरणच्या देखील मागे एकदा मागच्या अधिवेशनामध्ये आपण वेळ संपल्यावरही मला बोलायला दिलं होतं, त्यावेळेस मी निदर्शन आणलं होतं की बऱ्याच ग्रामीण भागामध्ये विजेच्या तारा खाली आलेल्या असतात, अक्षरशः घरावरती हात लावला तरी तारेला हात लागेल अशी परिस्थिती असते. बरेचसे अपघात होतात, ऊस जळतो, जीवितहानी देखील होण्याचा धोका असतो. अशा वेळेस महावितरणकडे शेकडो कोटी रुपयाचं बजेट हे मेंटेनन्स करता असतं, प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स आणि नंतर मेंटेनन्स. पण मात्र मी मागच्याही वेळेस विचारलं होतं की एवढं शेकडो कोटीचं बजेट असताना देखील ग्रामीण भागातली ही जी विजेची अवस्था आहे इन्फ्रास्ट्रक्चरची अत्यंत त्या ठिकाणी मेंटेनन्स होत नाही, त्यावरती आपण काय उपाययोजना करणार का? त्यावेळेस मंत्री महोदयांनी सजेशन फॉर ॲक्शन म्हटलं होतं, त्यावेळेस आता 6 महिन्यानंतर काय नेमकी ॲक्शन घेण्यात आलेली आहे? आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न माझा असा आहे की एकेका सेक्शनला ग्रामीण भागामध्ये फक्त 11 लोक काम करतात, एक सेक्शन एका सबस्टेशनचा, तर कमीत कमी जिथं उत्पन्न महावितरणला जास्त आहे तिथं 11 लोक म्हणजे एकेका 4-4 गावात मिळून कधी कधी एक माणूस असतो, तो काय मेंटेनन्स करणार? आणि मग कमीत कमी ज्या सबस्टेशनमध्ये उत्पन्न जास्त आहे अशा ठिकाणी तरी आपण ही संख्या वाढवणार का? अशी दोन.